नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयातील विद्यार्थी व पालक मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात पालक व विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता दहावीनंतर विद्यार्थी व पालकांना येणाऱ्या अडचणी व पुढील प्रवेशाबाबत असलेली द्विधा मनस्थिती याबाबत मेळाव्यात तज्ज्ञांकडून विद्यार्थी व शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात नव्यानेच इयत्ता अकरावीचे विज्ञान, वाणिज्य व कला या वर्गांची सुरुवात करण्यात येत आहे. याचबरोबर J E E, N E T, C E T व M P S C, U P S C अशा विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यासाठी अनुभवी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून यावेळी प्राध्यापक योगेश चोरगे, प्राध्यापक संदीप बळी गवळी, प्राध्यापक सुशांत सावंत, प्राध्यापक राकेश गुरव यांनी विद्यार्थ्यांसह पालकांना विविध परीक्षांबाबत मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेच्या सचिव राधिका बोंडे, संचालक मिलिंद खळदकर, संजीव खळदकर, संजीव वीर, डॉक्टर संजय पुजारी, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी थत्ते, पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अंजुम शेख, माध्यमिक विभागाच्या उपमुख्याध्यापिका तृप्ती गवले, प्राथमिक विभागाच्या उपमुख्याध्यापिका स्मिता इंगळे, पर्यवेक्षिका स्मिता वेदपाठक, शशिकला तिकोने यांसह विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार, अ, माझं नाव योगेश चोरगे, चोरगे सर. माझ्या बाजूला सुशांत सर बसलेले आहेत, मॅथमॅटिक्स विषय, राकेश सर फिजिक्स विषय, माझा स्वतःचा बायोलॉजी विषय आणि आमचे अजून एक कलिग आहेत गवळी सर, केमिस्ट्री विषय शिकवतात. आमची चौघांची अपॉइंटमेंट ही भोंडे हायस्कूलमध्ये झालेली आहे. भोंडे हायस्कूलनं ह्या वर्षीपासून अकरावी बारावी असा integrated course C E T, NEET आणि जेईसाठी चालू केलेला आहे. Plus M P S C आणि यू पी एस सीचे जे गायडन्स क्लासेस आहेत हे सॅटर्डे संडे चालू राहणार आहेत. आता सी ई टी आणि नीट जेईचे जे कोर्सेस आहेत हे मुलांना मेडिकल साईडला जाण्यासाठी, इंजिनिअरिंग साईडला जाण्यासाठी ज्या पात्रता परीक्षा आहेत त्यांचं नियोजनपूर्वक मार्गदर्शन ह्या कोर्सेसमध्ये केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये N C R T based syllabus शिकवला जाईल, प्लस त्यांचं बोर्ड सिलेबससुद्धा कव्हर करून घेतलं जाईल आणि ह्या स्पर्धा परीक्षांची संपूर्ण तयारी आमच्या कॉलेजतर्फे आणि अकॅडमीतर्फे करून घेण्यात येईल, ज्याच्यामध्ये त्यांच्या रेग्युलर टेस्ट असतील, पालकांना त्या टेस्टचे मार्क्स इन्फॉर्म केले जातील रेग्युलर.
त्यानंतर जो पॅटर्न आहे परीक्षेचा, त्या पॅटर्ननुसार मंथली टेस्ट कंडक्ट केल्या जातील आणि मुलांचा ओव्हरऑल स्कोअर वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील. भोंडे स्कूलनं फार चांगला उपक्रम या आपल्या मावळ प्रांतामध्ये चालू केलेला आहे. लोणावळ्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील मुलांना एक प्रकारची संधी भोंडे हायस्कूलनं उपलब्ध करून दिलेली आहे. पालकांनी, मुलांनी नक्कीच या संधीचा फायदा करून घ्यावा आणि मी आमच्या संस्थेतर्फे, शाळेतर्फे ग्वाही देतो की नक्कीच चांगला रिझल्ट आपण या माध्यमातून देऊ शकू. एम पी एस सीचे जे क्लासेस आहेत त्यानुसार स्पर्धा परीक्षांची आता काय स्थिती आहे, स्पर्धा परीक्षांची कोणकोणती नवीन दालनं ओपन होत आहेत, ह्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल. आता सी ई टी आणि सी ई टी नीटचे जे क्लासेस आहेत त्याचा जो ब्रिज कोर्स आहे, म्हणजे दहावीनंतरचा जो सिलेबस आहे तो मुलांना कितपत समजलेला आहे, त्यांच्या काय कन्सेप्ट आहेत, या संदर्भात आपण एक ब्रिज कोर्स सुरू करत आहोत, जो दहा जूनपासून पंचवीस जूनपर्यंत पंधरा दिवस तो ब्रिज कोर्स घेतला जाईल आणि त्यानंतर पंचवीस जूनपासून रेग्युलर क्लासेस प्लस जे कॉलेज आहे ते सुरू होईल. त्यामुळं लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन भोंडे स्कूलमध्ये घ्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही निश्चितच कटिबद्ध आहोत.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.